फायनली मित्रांनो, वाढदिवस झालेला आहे पिऊचा. लय भारी मस्त मजा आली वाढदिवसाला. इकडे झाला आणि टायमाच्या आत आम्ही उरकला, 10:30ला तर उरकला. आता बसलो त्यामुळे एक 10-15 मिनटं लेट झाले, पण सगळेजण आलेले आहेत. आपण सगळ्यांना विचारूया, सगळ्यांचे रिव्ह्यू घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा राकेश सरांना विचारूया. राकेश सर, दोन शब्द आमच्या ब्लॉगमध्ये बोला. सो कसं तुम्हाला ह्या फॅमिलीवर येऊन वाटतं?
खूप छान वाटलं मला. बऱ्याच दिवसातून फॅमिली गेट टुगेदर झाला नव्हता. आज पांढरे सरांनी निमंत्रण दिलं, म्हणलं येणार, 100% येणार. आणि आल्यानंतर सगळ्यांशी भेटलो वगैरे, खूप छान वाटलं. म्हणजे बऱ्याच दिवसातून कार्यक्रम, नुसतं काम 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 काम.
आणि शेकत शेकत आपलं गरम.
<laughs> शेकत शेकत आपलं शेकोटी घेतो. सासू नाही आणली, पुढचेच घेऊन येईल.
खरी खरी चान्स बावड्याला. मॅडम म्हणते सासू आळा आणायची.
बघा इकडे मित्रांनो, हसत खेळत तुम्हाला सांगतो, एवढी फॅमिली गोळा झाली, वाटलं पण नव्हतं बाबा एवढा मोठा कार्यक्रम आहे. मस्त छान झालाय बघा.
आता आईला आईला विचार. आई, आई, तुला काय वाटलं?
लय भारी वाटलं.
हा, लय मामी आली, तुझी नंदन आले, कसं वाटलं?
नाही, भाऊजाई.
भाऊजाई आले. इकडे इकडे बघ, भाऊजाई.
माझी पोर आली, सगळी आली, जणू आलो, माझं भारी वाटलं.
मॅडम, धन्य मॅडम.
मोठा घेतला ती चांगलं वाटलं.
कसं वाटलं तुम्हाला काय?
बर्थडे खूप छान झाला. आम्ही पिऊच्या जन्मापासूनचे फॅन आहे. तिच्या बर्थडेला यायचंच होतं.
अरे वा.
बर्थडे पिऊ.
पिऊच्या जन्मापासून फॅन आहेत. त्याचबरोबर आपल्या इकडे आहे पत्रिका मला.
छोटा छोटा म्हणत खूपच मोठा झाला कार्यक्रम आणि सगळ्यांना एकत्रित बसायला हे खूप छान मस्त वाटतंय.
त्यानंतर आपला पृथ्वीराज आहे. पृथ्वीराज, दोन शब्द इंग्लिश मध्ये होऊन जाऊ दे. हा.
तिथं बोलायचं.
इंग्लिश.
इंग्लिश मध्ये आता काय बोलू?
बोल, बोल, तुला काय बोल.
It was good. झालं, दोन शब्द बोल.
माहे इंग्लिश मध्ये बोला. हा, आता मम्मी आवडते का पप्पा आवडते, सांग. डॅडी. आता सांगितलं. आणि इकडे आहे आपली सृष्टी.
इंग्लिश मध्ये सांग दीदी, इंग्लिश मध्ये सांग.
तिथं इंग्लिश मध्ये. हा.
कार्यक्रम कसा वाटला सांग. कार्यक्रम कसा वाटला?
भारी होत.
भारी, छान. आज किती केशव आणि वहिनी पण आलेले आहेत. तर व्हेरी नाईस, व्हेरी गुड.
छान छान.
मोठ्याने वहिनी, वहिनीकडे स्पेशल स्पेशल वहिनीकडे.
काय नाही, कार्यक्रम खूप छान झाला, बर्थडे खूप छान झाले. सगळ्यांच्या ओळखी नव्हत्या पण ओळखी झाल्या, छान वाटलं बस.
इकडे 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 ह्याच्यावर येऊ दे आता.
शंभू, हा हा, ह्यांची बाईट घे, वैष्णवी दीदीची ताईंची.
कार्यक्रम खूप छान झालेला आहे. बारामतीत पुन्हा एकदा यांच्यामुळे यायला भेटलं, यांच्यामुळे खास यायला भेटलं. पहिल्यांदा आले होते, यांना भेटायला आले होते, पण हे काय भेटले नाही. पण आता खास यांच्यामुळं सर्वांची भेट झाली आणि सर्वांना बघून मी पर मला खूप आनंद झालाय.
आणि या ठिकाणी वैष्णवी दीदी.
आणि माझी वैष्णवी माझ्या बहिणीची मुलगी आहे, तिने पण.
थंडी पोचती का?
हो.
लागते का विचार. त्याच्यानंतर आपले सोनार दादाची बाईट घेऊन आलो गाडी.
तिकडे जाऊ दे पूजाकडे. पूजा, इंग्रजीत बोलायचं, समजायला हे करायचं.
नाही, मला नाही येत इंग्रजी बोलाय, काय तर
हिंदीत बोला मग, जाऊ द्या.
3 वर्ष झालं.
हिंदीत सांगणार.
Thank you म्हणाय शिकवलं नाही का तुला? Thank you.
Thank you म्हणले, बस का? अजून काय?
आम्हाला दुसरं येतच नाही काय thank you शिवाय. प्रियंका जाऊ दे.
शिकवलं की ते.
प्रियंकाला काय शिकवायचं?
महेशकडे जाऊ दे. सोनार बाहुलीचे पप्पा.
हा, बोला आता.
बर्थडे खूप छान झाला आणि नेक्स्ट टाइमला आता कृष्णाचा कोणाचा बर्थडे आता? कृष्णाचा कोणाचा आहे?
कृष्णाचा.
पुढचा बर्थडे पण हिथंच असाच असाच मोठा करायचा आणखीन, आहे ना? करायचा.
बाहुली काय म्हणती? हा?
त्यावेळेस
ओय.
बॉटल टाकली का?
हे काय?
नको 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 टाकू ते. काय काय असेल.
तोपाचं काहीतरी उडालं.
लक्ष तरी का मोबाईल बघून झाली.
लपल्याच की.
झाला बर्थडे इकडे.
अहो, काही पुरी उचलायला लागली.
हे पुरे.
अरे इकडे बायको आली माझी.
कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे?
ये की इकडे पुढे जरा. इंग्रजीत बोल, welcome. बस झालं, झालं.
गुड नाईटची वेळ झाली. Welcome.
Thank you दिलं, welcome. झालं, तिकडे तिकडे जा. Singer singer.
त्यांचं जेवण चाललंय, जेवण चाललंय.
सिंगर दादा ये इकडं, अनिकेत दादा. अनिकेत दादा आहेत आमचे, खूप मोठे सिंगर आहेत हा. तर आमचे YouTube साठी ब्लॉग बनवतोय छोटासा सर, त्यांनी डिस्टर्ब नाही ना?
नाही नाही, काय नाही.
दोन शब्द होऊन जाऊ दे तुमच्याबद्दल.
मीच बोलू?
हो.
हॅलो, मी अनिकेत हुमरे, मी सिंगर आहे. आणि पांडुरंग सरांनी काल सांगितलं मला की वाढदिवसासाठी असं यायचंय.
यावंच लागतंय, यावंच लागतंय.
इथं एक 20 दिवसांपूर्वी ऑपरेशन झाले.
हो हो.
पण त्या ऑपरेशनपेक्षा माणूस मोठा आहे.
माणसाचं मन मोठं आहे.
माणसाचं मन मोठं आहे, त्याच्यामुळे आज आलो आणि खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी.
आणि आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर तुमचं.
Thank you so much.
त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र पण आहेत.
Mahesh Shinde.
Okay okay, thank you. करा जेवण व्यवस्थित सर. इकडे आता इकडली मैफिल घेऊया. सगळ्यात पहिलं आमचे मामा एवढ्या थंडी गारट्या वारट्याच आल्या तर मामीला घेऊन गाडीवर पहिल्या गिरणी वडपाची निमेराची मामा पण गरम झाले शिकून शिकून हा. त्याचनंतर इकडे आमचा कृष्ण आहे मित्र, सिंगर आहे हा पण मस्तपैकी ह्याने पण गाणे छान छान गायलेत.
अरे, कसं वाटलं कृष्ण तुला?
एक नंबर कार्यक्रम झाला, वाढदिवस मस्त झालेला आहे.
Okay, thank you. आणि या ठिकाणी सगळेजण मित्र येतात, आपण यांची पण ओळख करून देऊ छोटे मोठे. हे आहे शंभूचे मित्र. तुझं नाव काय? निकुंज. आणि हा त्यानंतर राजकुमार आहे आणि रघु वास्तव. ए भावा.
रघुनाथ नामदेव.
आणि छोटे बच्चे कंपनी. आणि आता लास्ट आपण घेऊया प्रथमेश आणि आपण आता ब्लॉग. हा निम्या रातचं बोलवलं तर सकाळपर्यंत येतो. आणि हा प्रथमेश आहे.
गरम लागायला, गरम व्हायला लागले.
हा, आणि अजून ही कुठे गेली तुझ्या? आणि
तेव्हा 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 तिकडे तुम्हाला हाक मारते.
शूटिंग करतो तो वैयक्तिक. फायनल ब्लॉग एंड करायचा आहे. वैयक्तिक शंभूची इंट्रोडक्शन कर आणि ब्लॉग एंड कर पोरांचं घेऊन. हॅपी बर्थडे टू you सगळ्यांना.
हा, ही हाक मारते की तुम्हाला.
हा. काय झालं?
इथून हात जोडते, इथून जोडते, प्लीज घरी चला, कुल्फी झाली माझी.
कुल्फी झाली? गाडीत बस की.
चला लवकर घरी.
जा, बस जा गाडीत.
अहो, घरी चला.
घरी जायचं. बरं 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 बरं. चला, कुल्फी झाली, थंडी वाजते. मला काय वाजणार? काय वाजते?
मी सांगते.
आणि
चला, बर्थडे झालेला आहे मस्त पैकी, सगळं बंद. आता सगळ्यांना घरी घेऊन जातो. माझं काम आहे सगळ्यांना घरी घेऊन जायचं. जातो घरी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी आहे शंभू, सगळे ओळखतात मला. तर चला, बाय बाय, गुड नाईट. कसा वाटला बर्थडे सगळ्यांना कमेंट करून सांगा. सगळ्यांचा रिव्ह्यू घेतला, तुमचा पण रिव्ह्यू द्या आणि सांगा कसा वाटला. Bye bye.